नमस्कार. जत येथील जिल्हा परिषद शाळा नंबर एकचे मुख्याध्यापक माननीय संभाजीराव कोडक यांच्यासह त्यांच्या टीमने जत तालुक्यासह सांगली जिल्ह्यामध्ये ही शाळा अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेली आहे. एक मॉडेल स्कूल म्हणून संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये या शाळेचा पहिला नंबर आलेला आहे. पहिली ते सहावी ते सातवीपर्यंत ही शाळा आहे. राज्यामध्ये सुद्धा सर्वाधिक मुलं असलेली ही शाळा नुकतंच दोन तीन महिन्यामध्ये नमूद झालेली आहे. त्यामुळे नुकताच त्यांना जयंत फाउंडेशनच्या वतीने राज्याचे माजी मंत्री माननीय जयंतराव पाटील यांच्या शुभ हस्ते व जत तालुक्यातील मान्यवरांच्या हस्ते त्यांच्या शाळेला आदर्श शाळा म्हणून पुरस्कार त्यांना देण्यात आला. त्यामुळे आपणही सामाजिक बांधिलकी जपत आम्ही जत येथील सॅटर्डे क्लबच्या वतीनं या ठिकाणी त्यांच्या सत्कारासाठी आलेलो आहे. गेली अनेक वर्षे ते प्राथमिक शिक्षक म्हणून काम करतायत. गेल्या पाच ते सात वर्षामध्ये जत शहरातील जिल्हा परिषद शाळा नंबर एक ही अगदी चांगल्या पद्धतीनं तयार करून एक मॉडेल शाळा कशी असावी अशी शाळा त्यांनी त्या ठिकाणी तयार केलेली आहे. त्या शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष म्हणून आमचे मित्र मोहनराव माने पाटील यांनी जवळजवळ चार ते पाच वर्षे त्या ठिकाणी काम केले आहे. त्यांचंही एक चांगल्या पद्धतीचं योगदान त्या शाळेला मिळालेलं आहे. शाळेमध्ये जर आपण प्रवेश करताना अतिशय चांगल्या पद्धतीचं गेट तयार केलेलं आहे. शाळेमध्ये गेल्यानंतर तुम्ही जर बघितला तर त्या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. शाळेमध्ये बोलक्या भिंती केलेल्या आहेत. बाकी जर बघितलं तर तुम्ही शनिवारी जे क्रीडाचा विषय असतो त्यावेळेला एक वेगळं किट त्या विद्यार्थ्यांना दिलेलं आहे. आणि जवळजवळ त्यांच्या जर मुख्याध्यापकाच्या केबिनमध्ये जर बघितलं तर हजारो बक्षिसाचे शिल्ड आहेत त्यामध्ये. तर एक देखणी शाळा आणि एक चांगली शाळा कशी असावी, एक चांगल्या पद्धतीची शाळा या जत शहरामध्ये आहे. जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर एक म्हणून आपण ती शाळा ओळखलं जातं. आपल्याला जर वेळ मिळाला तर आपण आपणही जाऊन ती शाळा आपण बघू शकताय. अनेक राज्यातील मान्यवरांनी त्या शाळेला व्हिजिट दिलेलं आहे. एक मानांकन मिळालेली ती जिल्हा परिषद शाळा आहे आणि अशा शाळेला आतापर्यंत अनेक बक्षिसं या ठिकाणी मिळालेले आहेत. त्यामुळे सॅटर्डे क्लबच्या वतीनं आम्ही जत तालुक्यामध्ये जे चांगल्या गोष्टी असतात तिथं आपण भेट देऊन आणि ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळतोय त्यांना आपण त्यांचा सत्कारही करतोय. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या लोकांचा आपण चांगल्या पद्धतीचा आपण सॅटर्डे क्लबच्या वतीनं इथून पुढच्या काळामध्ये आपण सत्कार करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार.
आज आम्ही आमचे मार्गदर्शक गुरुवर्य माननीय कोडक सर यांचा सत्कार करण्यासाठी आलो होतो जत फ्रेंड सर्कलच्या वतीने. यामध्ये आमचे आदरणीय मोहन माने पाटील असतील, पत्रकार मनोहरजी पवार साहेब असतील, त्यानंतर शफीकभाई इनामदार असतील. आम्हाला यापूर्वी एक नंबर शाळेत वेळोवेळी जाण्याची संधी मिळाली. या अगोदर आमचे आदरणीय मोहन अण्णा माने पाटील यांनी त्या शाळेचे पाच वर्ष अध्यक्षपदी बसवलेलं आहे. त्या निमित्तानं आम्ही त्या शाळेत जात होतो. तेथील शिक्षक वर्ग, विद्यार्थी वर्ग अगदी मान्यवरांचं स्वागत करताना नैसर्गिक नैसर्गिकरित्या गुरु गुच्छ असेल म्हणा, स्वागत असेल, इतकं त्या मुलांना सुसज्ज आणि एक नंबर तालुक्यात शाळा करून ठेवलेली आहे. मला वाटते गेल्या दोन महिन्यापूर्वी त्या एक नंबर शाळेला जिल्ह्यात पहिला प्रथम क्रमांक आलेला आहे आणि राज्यात एक नंबर संख्येची शाळा, मुलांची संख्येची शाळा म्हणूनही घोषित करण्यात आलेलं आहे. पालकांना त्या शाळेमध्ये उत्सुक लागते की ती शाळा नसून एक आपलं घर आहे. या पद्धतीनं जत शहरातील, तालुक्यातील पालकही बघतात आणि त्या पद्धतीनं पालकांना या त्या ठिकाणी आदर मिळतो. आम्हाला वेळोवेळी त्या शाळेत जाण्याचा आणि सरांचंही मार्गदर्शन आणि पालकांचीही भेट होत राहते. यापुढेही आम्हाला अशाच पद्धतीनं मार्गदर्शन आणि नवीन नवीन पालकांची ओळख राहत होत जावी. आम्ही बऱ्याच मान्यवरांच्या वतीनं जे काही शाळेला भेटवस्तू असतील, जेणेकरून संगणक असेल, शालेय वह्या पुस्तक असतील, मी आवाहन करतो की ज्यांना कोणाला काय शाळेला द्याय देणगी माध्यमातून द्यायचं असेल शाळेला द्यावं, जेणेकरून एखाद्या गरबी गरजू विद्यार्थी असेल, विद्यार्थिनी असेल, त्यांच्यापर्यंत शाळेच्या माध्यमातून, सरांच्या माध्यमातून आणि जो काय स्टाफ असेल तिथे त्यांच्या माध्यमातून तो पोहोचू शकेल आणि गरिबांची मुलं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शिकून प्रगती करतील, एवढीच मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि आमच्या आदरणीय कोडक सरांना जत फ्रेंड सर्कलच्या वतीने, सॅटर्डे गायन क्लबच्या वतीने आणि मानव अधिकारी सामाजिक संघटना जत तालुका संस्था या सर्वांच्या वतीने, मी श्रीकांत सोनवणे यांच्या वतीने पुन्हा एकदा जयंत फाउंडेशनच्या वतीनं जो काय आदर्श गुरुवर्य म्हणून पुरस्कार मिळाला त्याबद्दल पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जयंत स्पंदन फाउंडेशनच्या वतीनं आदर्श शाळा म्हणून सांगली जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवले. या शाळेचा लौकिक बघून आमच्या जयंत फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय विवेकजी कोकरे यांनी स्वतः त्या शाळेला भेट देऊन त्या शाळेची संपूर्ण माहिती घेऊन या शाळेला आदर्श मानांकन पुरस्कार मिळाल्याबद्दल जयंत फाउंडेशनच्या वतीनं त्यांचं अ, पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान केला. त्याबद्दल आणि आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आज माननीय मनोहरजी पवार साहेब, आमचे मित्र माननीय मोहनजी माने पाटील, युवा नेते आमचे श्रीकांतजी सोनवणे आणि आम्हाला वेळोवेळी मदत करणारे आमचे बंडू शेख साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचंही मनापासून आभार मानून इथं.
आपण आपल्या विविध संघटनेच्या माध्यमातून मी एक प्रामाणिक शिक्षक असून आपल्या जयंत स्पंदनच्या वतीनं माझ्या शाळेला जो पुरस्कार मिळाला आणि या पुरस्कारामुळे मला एक नवीन प्रेरणा की अजूनही काम करायचे आहे, ही प्रेरणा तुम्ही आपल्या या बक्षिसाच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी निर्माण करून दिली. नेहमीच आपणा सर्वांचं खूप मोठं सहकार्य मला या शाळेमध्ये लाभलेलं आहे. आपण आहात म्हणजे सर्वसाधारण म्हणतो कोण ना कोण आपल्या प्रत्येक यशाच्या पाठीमागं ज्या व्यक्ती असतात त्या व्यक्ती तुम्ही आहात. ज्या ज्या वेळेला मला राजकीय, सामाजिक, आर्थिक ज्या ज्या वेळेला अडचण भासली त्या त्या वेळेला तुम्ही सर्व मान्यवरांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. त्यावेळेला आज ही एक नावारूपाला आलेली शाळा, गरिबाची मुलं, अत्यंत गुणवान मुलं, माझा सगळा जो शिक्षक स्टाफ आहे अतिशय उत्कृष्ट असा शिक्षक स्टाफ आहे आणि त्याचबरोबर जी शाळा व्यवस्थापन समिती अगोदरची आणि आताची अतिशय चांगल्या पद्धतीने शाळा व्यवस्थापन समिती करायचं काम करते. या सगळ्याचं श्रेय तुम्ही सर्व राजकीय, सामाजिक मंडळी आणि शाळा व्यवस्थापन समिती आणि माझे शिक्षक या सर्वांना मी आजच्या या दिनानिमित्त मी त्यांना देऊ शकतो आणि त्यांच्या कष्टामुळेच मी हे सर्व साध्य करू शकलो आणि माझा जो या ठिकाणी तुम्ही सत्कार केला तुमचा सर्वांचा मी मनापासून ऋणी आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.